श्रीशिवलीलामृतः Akaravā Adhyāya. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा Shivlilamrut श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मेती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यांसी वंदती शर्कादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षष्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्र महिमा परमपावन इतिहास एका ये विषयीचा. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदु भाषिणी पूर्वदत्त ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडत्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गुजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करिता Shivlilamrut बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांसिका नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा.
शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार, अपर्य सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र, जाळिले सत्र करुनिया. जन्मेजये सर्पसत्र केले, ते हस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीसी दटावूनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारे पूजिते, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन, ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजी आणि समग्र, आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हास गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती, दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपमा तयासी, नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी हे काश्मीर देशात उत्तम, महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम, महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार, भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्नपर्यक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश, शय्याजीची अभिनव. दिव्य भरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहु अस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन, सकळ सत्य डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून, भूतसभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवीत, कोटिलिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्तके. एवं तिच्या संगती करून त्यांसी घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागोन सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखोनी ते अबला, तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी, त्यास बैसविले रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, येरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिण, 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले, सवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन, मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेवरून नृत्यशाळेसी लागला अग्न, जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव अग्निवाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा.
माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जे भक्त जन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिळी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांगी वेष्टिले फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरुणी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुणी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वणे अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे वोसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यांची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यांसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख.
परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, नातरी अंगासी येते मूर्खपण. तुम्हासी वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यांसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहळुनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायसी पराशर सावध करुनी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. जय पंचभूते नव्हती समग्र, शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहं ब्रह्म म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्व, तेथून जहाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टीकर्ता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चार वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गृह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्रा सांगे रुद्राध्याय हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा आघात पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षुण, त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाणून यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान, हरिविशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून, आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी, कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी, अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून, दिव्यवृक्षाचा पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रून, अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण, क्षोणीपाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण, सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक, गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण.
आणिक सांगसी ते बोलावून आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण, न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासूनी जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण, विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट परिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालोन देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठाने दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमयी येता धरणीस बाळा मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देता नाभिकार. रुद्रदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विकराळ धाडा भयंकर नेत्र खदिरांगारा सारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेचे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन या काळ पुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडाबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुख्यद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादन माये महोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची एकिली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्देवासी सांपडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावनी. तैसा कमलोद्भव नंदनी ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन औत्तानपादी कयाधु हृदयरत्न. शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वाते. जो चतुषष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला मळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी, पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी, दंडे ताडील शर्कादिका. तो नारद देखुनी तेची क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवणी, उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन. धावनी धरिती चरण, ब्रह्मानंद उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी, षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी, म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व, काही देखिले की सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसूत एकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यासी 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सर्वभौम होईल तत्वता, रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तो 12 वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुणी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत, हे अपर्णा धव हिमनग जामाता, अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्मधन देऊन तोषविला गुरुसंपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती, त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बांधे अंती, वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान, ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्षभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचितो गडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमेत राव जाणा जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लौकी वैकुंठी वास बहुत स्वच्छ करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार.
मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच्च बाधा रोग दारुण न बाधीच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होई अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यांसी प्रसवोनी वांझ झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता. त्यांसी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्याजावे जीवे व्हावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे Shivlilamrut. हे न घडी जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. Shivlilamrut ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ॐ नमः शिवाय.